श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलैला रविवारी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेचा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास मानला जातो. या दिवशी गुरूंची उपासना केली जाते. आपल्या गुरूंचे भरभरून आशीर्वाद मिळावेत म्हणून या दिवशी अनेक भक्त आपल्या गुरूंची उपासना करतात, त्यांच्या चरणांची पूजा करतात, काही वस्तू त्यांच्या चरणांवरती अर्पण करतात. तसेच गुरूंच्या ज्या सेवा आहेत तर त्यासुद्धा जास्तीत जास्त या दिवशी केल्या जातात. जास्तीत जास्त नामजप, नामस्मरण करण्याचा दिवस म्हणजे हा गुरुपौर्णिमेचा दिवस. आणि याच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण जर काही उपाय केले तर आपले जे गुरु आहेत तर ते आपल्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या नक्की पूर्ण करतील. बघा, गुरूंना देवापेक्षा सुद्धा वरचा दर्जा दिला जातो. आपले गुरु जे आहेत तर त्यांची जर आपल्यावरती कृपा झाली तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला कधीही कसलीही कमी पडत नाही. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा अत्यंत साधा, सोपा आणि अत्यंत प्रभावी असा एक उपाय आहे. तुम्ही कोणत्याही देवाला गुरु माना किंवा तुमचे गुरु कोणीही असू द्या तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तुम्ही जर अजूनही गुरु केले नसतील तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थांची पूजा करू शकता, दत्तगुरूंची पूजा करू शकता किंवा तुम्ही या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करू शकता, बाळकृष्णांची सुद्धा पूजा करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबराच्या झाडाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या काही कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील, आपल्या मुलांची, पतीची प्रगती होईल, आपल्या घरातील जी काही गरिबी आहे, दारिद्र्य आहे, दुर्भाग्य आहे तर ते नष्ट होईल. आता उंबराचं जे झाड आहे ज्याला म्हटलं जातं औदुंबर वृक्ष, तर या औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. 21 गुणांनी परिपूर्ण असलेल्या औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू दत्तमाऊलींनी साधना केली. उंबराच्या झाडाला प्रभू विष्णूंनी आशीर्वाद दिलेला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाची जो कोणी पूजा करेल, भक्ती करेल तर त्याच्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. तर असा स्वतः श्रीहरी विष्णूंचा या उंबराच्या झाडाला आशीर्वाद आहे आणि म्हणूनच या झाडाची पूजा केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात. या झाडाचे आपण दर्शन जरी केले तरी उग्रता शांत होते. तसेच या झाडाला जर नियमित प्रदक्षिणा घातल्या तर अपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पाप जे आहे तर ते नष्ट होते आणि आपल्याला इच्छित असे फळ मिळत असते. औदुंबर वृक्षाखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरूंनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. तर एवढं महत्त्व या उंबराच्या झाडाला आहे. तसेच या उंबराच्या झाडाखाली जर एका ब्राह्मणाला जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे फळ मिळते.
आपण जर अगदी हळुवारपणे मंद गतीने औदुंबराला जर प्रदक्षिणा घातल्या तर आपल्याला खूप सारे पुण्य मिळते. या झाडाखाली बसून जो कोणी व्यक्ती निर्मळ मनाने जप करतो तर त्याला सुद्धा त्याचे अनंत असे फळ प्राप्त होत असते. औदुंबराला 1 लाख प्रदक्षिणा घातल्याने भयंकर रोग सुद्धा बरे होतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. तसेच औदुंबराची सेवा पूजा केल्याने धन धान्य संपत्ती आरोग्य तसेच सर्व प्रकारचे ऐश्वर्य सुद्धा प्राप्त होते. औदुंबराच्या सावलीत जर जपानुष्ठान केले तर आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते. तर एवढं महात्म्य या उंबराच्या झाडाला आहे आणि या उंबराच्या झाडाला आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक वस्तू अर्पण करायची आहे. dattaguru जे आहेत तर ते ब्रह्मा विष्णू महेश तर या त्रिमूर्तीचे एक स्वरूप आहेत आणि या उंबराच्या झाडामध्ये स्वतः दत्तगुरूंचा वास आहे आणि म्हणूनच आपण जेव्हा या उंबराच्या झाडाची पूजा करणार आहोत, ही वस्तू अर्पण करणार आहोत, त्यावेळेला दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघा, एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि चमच्याभर कच्चे दूध टाकायचे आहे. बघा, कच्चेच दूध टाकायचे आहे, तापवलेले दूध टाकायचे नाही. तसेच एक तुपाचा दिवा सुद्धा आपल्याला लागणार आहे. तांब्याभर पाणी, एक तुपाचा दिवा आणि यासोबत आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तांदूळ, हळद आणि आपल्याला नैवेद्यासाठी मिठाई सुद्धा घ्यायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर पिवळ्या रंगाची फळे, पिवळ्या रंगाची मिठाई तुम्ही घेऊ शकता. आणि हे सर्व घेऊन आपल्याला जायचं आहे उंबराच्या झाडाजवळ. त्या ठिकाणी गेल्यानंतर काय करायचं आहे तर त्या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपण जो तुपाचा दिवा घेतलेला आहे तर तो ठेवायचा आहे. हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दिव्याची जी वात आहे तर ती आपल्याला चुकूनही दक्षिण दिशेला करायची नाही. कधीही दिव्याची वात दक्षिणेला करू नये. फक्त आपण दिवाळीमध्येच एक दिवस असा असतो की ज्या वेळेला आपण यमदीपदान करत असतो तर त्यावेळेला फक्त दिव्याची वात दक्षिणेला करतो. इतर वेळेला कधीही दिव्याच्या वातीची दिशा जी आहे तर ती दक्षिणेला नसावी याची काळजी घ्यायची. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलर्पण करून दिव्याची म्हणजे आपल्याला अग्निदेवतेची पूजा करायची आहे आणि या अग्नीच्या साक्षीने आपल्याला उंबराची पूजा करायची आहे. आपण जे तांब्यामध्ये पाणी नेलेलं आहे तर ते आपल्याला या उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि एक वस्तू आपल्याला आवर्जून अर्पण करायची आहे. ती वस्तू कोणती असणार आहे बघा, तर ते म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, हळद जी आहे तर ती घ्यायची आहे आणि हळदीच्या साहाय्याने हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत आणि हे पिवळे तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला या उंबराच्या झाडाला अर्पण करायचे आहेत. यासोबतच आपल्याला पिवळी मिठाई सुद्धा अर्पण करायची आहे. पिवळ्या रंगाची जी फळे असणार आहेत तर ती सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता.
यानंतर आपल्याला धूप दीप अगरबत्तीने या झाडाला ओवाळायचं आहे आणि आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असे म्हणायचे आहे किंवा दत्तात्रेयाय नमः तर हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर अशा प्रकारे उंबराच्या झाडाला आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर उंबराच्या झाडाला अर्पण करायचे आहे ते म्हणजे पिवळे तांदूळ, तसेच पिवळ्या रंगाची जी मिठाई असणार आहे किंवा तुम्ही एखादा घरीसुद्धा पिवळ्या रंगाचा पदार्थ नैवेद्य म्हणून बनवू शकता, तो सुद्धा अर्पण करायचा आहे. आपली इच्छा जी आहे, आपली मनोकामना जी आहे तर ती आपल्याला हात जोडून उंबराच्या झाडाला म्हणजेच साक्षात दत्तगुरूंना सांगायची आहे आणि ती पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करायची आहे. मग तुमची इच्छा कोणतीही असू द्या, घरामध्ये आर्थिक समस्या आहेत किंवा आपल्या घराची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीला नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा आपल्या घरातील जी कोणी करती व्यक्ती आहे ती सतत आजारी पडत असेल, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर नसेल किंवा घरामध्ये सततचे कलह वादविवाद आहेत, तर अशा बऱ्याचशा समस्या असू शकतात. त्यापैकी तुम्हाला जी इच्छा पूर्ण व्हावी असे वाटत आहे किंवा जी इच्छा बऱ्याच दिवसापासून तुमची काही केल्या पूर्ण होत नाही तर ती इच्छा सांगून दत्तगुरूंनी ती पूर्ण करावी अशी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्या झाडाच्या खोडाजवळची थोडीशी माती जी आहे तर ती आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आणि आपण जो उपाय करतो तर तो इतरांना सांगायचा नाही, म्हणजे कोणताही उपाय करताना गुपचूपपणे करायचा आहे. मी हा उपाय करत आहे किंवा माझी ही समस्या नष्ट व्हावी म्हणून मी हे करणार आहे असं कोणालाही सांगायचं नाही. तर आपल्याला हा उपाय गुपचूप करायचा आहे. घरी आल्यानंतर आपण जी माती घेऊन आलेलो आहोत तर ते एका प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि त्या मातीची आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी ही माती जी आहे तर ती एखाद्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या झाडाखाली आपल्याला ठेवायची आहे. आणि लक्षात घ्या, हा उपाय जेव्हा आपण करत आहोत तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. फक्त तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय करायचा नाही, म्हणजे तुम्ही 5-5:30 वाजेपर्यंत, जास्तीत जास्त संध्याकाळी 6 वाजेपर्यंत करू शकता. आणि दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये सुद्धा आपल्याला हा उपाय करता येणार नाही. उरलेल्या दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या सोयीनुसार हा उपाय करू शकता. या उपायामुळे आपल्या आयुष्यातील संकटे, दोष, अडचणी नष्ट होतात आणि दत्तगुरूंचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो.